मुख्यमंत्री रोजगार योजनेचा नाशिकमध्ये पुरता बोजवारा उडालेला आहे. या योजनेच्या अंतर्गत तब्बल 9 कोटी 58 लाखांचा अपहार झाल्याचं नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासातून उघडकीस आलेले आहे. या प्रकरणात विशेष म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्राच्या ॲग्रो हायटेक बँकेच्या शाखा अधिकारी तत्कालीन सुभाष कवटेसह अनेक एजंट, बोगस खातेदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी राजेंद्र सोनवणेसह satish pawar यांना आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. या दोघांना आज नाशिक जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयाने या दोघांनाही 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात आता satish pawar आणि rajendra sonwane यांनी बनावट खात्याअंतर्गत जे शासनाच्या पैशांचा अपहार केला, या पैशाचा विनियोग त्यांनी कुठे केला, रोजगार निर्मितीसाठी यांनी साधने घेतली होती की नाही, मशिनरी घेतल्या होत्या की नाही, याचा आता आर्थिक गुन्हे शाखा तपास करत आहे. मात्र rajendra sonwane हे शिंदे गटाचे पदाधिकारी असून या घटनेमुळे नाशिक जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.